येवला शहरातील विंचूर चौकुल येथे होणारे अपघात टाळण्यासाठी या ठिकाणी सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे आज राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी या सिग्नल यंत्रणेची पाहणी केली के यावेळी येथील वाहतूक सुरळीत राहण्यासाठी स्वतंत्र वाहतूक पोलिसांची नियुक्ती करण्यात यावी अशी सूचना छगन भुजबळ यांनी पोलीस विभागाला दिल्या यावेळी प्रदेश पदाधिकारी दिलीप खैरे राधाकृष्ण सोनवणे वसंत पवार दीपक लोणारी गोरख शिंदे सुनील पैठणकर भाऊसाहेब धनवटे संतोष खैरनार प्रवीण पहिलवान सुभाष गांगुर्डे मलिक मेंबर विजय जेजूरकर संतोष राऊल तसेच गोटू मांजरे सुमित थोरात विकी बिबाल विशाल परदेशी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी मंत्री छगन भुजबळ म्हणाले की सिग्नल यंत्रणेची नागरिकांना सवय लागण्यासाठी पोलिसांनी जनजागृती करावी तसेच या ठिकाणी सिग्नल यंत्रणेसाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्यात याव्यात सिग्नल यंत्रणेचे नियम पाळले जात नसतील तर संबंधित चालकावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी तसेच पायी चालणाऱ्या नागरिकांसाठी आवश्यक दिशादर्शक फलक लावण्यात यावे अशा सूचना यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी पोलीस विभागाला दिल्या तसेच यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याच्या संकल्पनेवर आधारित शिवसृष्टी प्रकल्प येवल्यामध्ये साकारण्यात येत आहे या प्रकल्पाच्या सुरू असलेल्या कामाची आज राज्याच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी पाहणी केली या, के या शिवसृष्टी प्रकल्पाचे काम लवकरात लवकर, लवकर पूर्ण करण्यात यावे अशा सूचना यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी संबंधित यंत्रणेला दिल्या विंचूर चौकुटलीवर अनेक अपघात गेल्या काही दिवसात झालेले आपल्याला पाहायला मिळतात ट्रॅफिक जॅमचे प्रकार वारंवार झाले म्हणून आपण नगरपालिका डब्ल्यू डी, डी पोलीस या सगळ्या यंत्रणांना आपण सतर्क केलं आणि अगोदर जे बेकायदेशीर अशा रीतीच्या काही गोष्टी होत्या बेकायदेशीर पुढे आलेल्या रस्त्याच्या आतमध्ये ते आपण काढल्या त्याच्यानंतर जे आहे रस्ते जे आहे जिथे चौकुल मिळते ते रस्त्यावर खूप खड्डे होते ते आपण सरळ करून घेतले आणि त्याच्यानंतर आता हे सिग्नलसुद्धा आपण उभे केले आता सिग्नल उभे केले परंतु आजही मी जाता आपण पाहतो की चार चाकीवाले कमी परंतु दोन चाकीवाले अजिबात सिग्नल वगैरे काही मानत नाही आहेत असेच दोषत आहेत आता सिग्नल दिल्यानंतर जर गाड्या मोठ्या ट्रक्स इथून सुरू झाल्या आणि अशा वेळेला जर मन कोणीतरी पायाने क्रॉस करायचा प्रयत्न केला किंवा दुचाकीमध्ये टाकले आणि ॲक्सिडेंट झाला तर मग तो गुन्हासुद्धा वेगळ्या प्रकारे नोंदवतो कारण त्याच्यामध्ये त्या गाड्यांची काही चूक नसते कारण तान त्यांना सिग्नल मिळालेलं ते आले पुढे त्याच्यामुळं आता एक दोन दिवस ठीक आहे पण मी आता यांना सांग सांगणार आहे दोन चार वेळा लोकांना पकडा बाजूला ठेवा समज द्या आणि त्याच्यानंतर मात्र जे आहे त्यांना मग त्यांच्यावर जे आहे त्यांना दंड करण्याची कारवाई ताबडतोब सुरू होईल आणि मग लोकांना ते ऐकावलं कारण ह्या सिग्नलचा उपयोग जो आहे हा योग्य प्रकारे नाही झाला तर आणखीन अडचण निर्माण होईल आणि पोलिसांनासुद्धा माझं सांगणं आहे की त्यांनी काही दिवस तरी त्या चारही बाजूला ज्या चार पोलीस ठेवले पाहिजेत जे, जे सिग्नल तोडतील त्यांना बाजूला घेतलं पाहिजे थोडंसं दबदबा निर्माण केला पाहिजे आणि एवढंच नाही जिथे सिग्नलवर गाड्या थांबतात त्याच्या अगोदर दहा ते पंधरा मीटर आतमध्ये रस्त्यावर रमलर्स जे आहेत ते तयार करावे लागतील कारण मग त्या लोकांना कळतं की आता सिग्नल आलेला आहे आता आपल्याला थांबायचं आहे नाहीतर एकदम गाड्या येऊन सिग्नलकडे येऊन ब्रेक जर एकदम मारला तर मार आणखीन पाठीमागच्या गाड्या आदळायची शक्यता तर ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील त्यातून आता ते आज सिग्नल सुरू झालेलं आहे पोलिस आता हळूहळूहळू पोलिसांनासुद्धा इथल्या पोलिसांनासुद्धा शिक्षण देण्याची गरज आहे त्याच्यानंतर पट्टे मारायचं काम झेब्रा क्रॉसिंगच्या ते मारायचं काम सुरू आहे पण त्या त्याचबरोबर कुठेतरी जे आहेत ह्या गोष्टीसुद्धा ज्या आहेत सिग्नलपर्यंत गाडी येईपर्यंत त्याच्या अगोदरच जी आहे ती गाडी स्लो झाली पाहिजे त्या दृष्टीने जी उपाययोजना करायची ती मी यांना सांगितलं कोणी पाळत नाहीत म्हणजे व्हॉट्सअरू पाळत नाही आहेत आणि दुसरा किंवा तर असेच घुसतात आरामात अरे बाबा नो आता सिग्नल सुरू झाला की त्या गाड्या सुसाट सुटणार मग ते बघणार नाही पुढे कोण काय आहे ते आणि मग ॲक्सिडेंट जास्त होती ही मला भीती वाटते त्यामुळे सिग्नल तोडू नका आणि एक दोन दिवस थांबल्यानंतर पोलिसांना समविषयला गाड्या थांबवायच्या आणि घेऊन जायच्या पोलीस स्टेशनला किंवा मग त्यांची काय असेल दंड वगैरे ती कारवाई करावी लागेल थोडंसं जे आहे लोकांना कडक वागल्याशिवाय ह्या सिग्नलचा उपयोग होणार नाही दैनिक भ्रमरसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे घेऊला